नमस्कार, pudhari news मध्ये आपलं स्वागत आहे. aawajjantecha या कार्यक्रमामध्ये आपण sindhudurgaमध्ये सर्वसामान्य ग्राहकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला जो स्मार्ट मीटरचा मुद्दा आहे तो आता ऐरणीवर आहे आणि त्याच मुद्दा घेऊन aawajjantecha कार्यक्रमामध्ये आपण ह्या स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू आहे का खासगी कंपनीकडून महावितरणच्या माध्यमातून, आणि हे स्मार्ट मीटर बसवल्या गेल्यानंतर ग्राहकांना सांगितलं जातं काय, त्याच्यानंतर स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्यांना बिल किती दिवसात येणार याची माहिती अजून ग्राहकांना कळत नाही. आणि हाच मुद्दा घेऊन आपण आज जनतेच्या मनात नेमकं काय आहे, ह्या स्मार्ट मीटर बद्दल काय भावना आहेत तेच जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया जनतेच्या मनातील भावना.
मी या, या बिल्डिंगमध्ये गेली सात व ते आठ वर्ष राहतोय. मी मला माहीतसुद्धा नाही कधी हे मीटर येऊन लावून गेलेत ते. सध्या जिल्ह्यात जे काही खूळ चालू आहे स्मार्ट मीटरचं, त्यातलाच हा प्रकार आहे असं मला वाटतंय. एक तर आम्ही ऑनलाईन पेमेंट करतोय. पेमेंट करताना जर ह्या पुढे किती बिल येईल, काय येईल, काही आम्हाला माहिती नाही. आम्हाला बसवताना विश्वासातही घेतलं नाही किंवा इव्हन सांगितलं पण नाही आणि गपचूप येऊन कधी लावून गेलेत समजलं पण नाही.
स्मार्ट मीटर आम्ही कस्टमर म्हणून, एक गिराईक म्हणून आम्हाला त्या स्म-, स्मार्ट मीटरचे काय फायदे आहेत की काय तोटे आहेत हे अजूनही काही त्याची माहिती दिलेली नाही आहे आणि जबरदस्ती ते मीटर आमच्याकडे बसवले जात आहेत. त्या अनुषंगाने आम्ही, अ, हरकुळ, हरकुळवासीय आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे.
मुळात स्मार्ट मीटर लावणं हे बंधनकारक नाही आहे. स्मार्ट मीटर माननीय ऊर्जामंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधिमंडळात त्याप्रमाणे डिक्लेअर केले की ज्यांचे युनिट शंभरच्या आत जळले असतील त्यांना स्मार्ट मीटर लावणे बंधनकारक नाही आहे. असं असताना देखील सरकारचं, केंद्र सरकारचं परिपत्रक आहे, महाराष्ट्र सरकारने ते अवलंबलं पाहिजे असं सांगून सर्रास जिल्ह्यात स्मार्ट मीटर लावले जातात, पण ते ऐच्छिक आहेत. बरं, स्मार्ट मीटरबाबत महावितरणकडनं कुठच्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. त्याचं फंक्शन काय आहे, तो डिजिटल आहे, मग डिजिटल स्वरूप काय आहे त्याचं. कस्टमर हा पूर्णपणे अज्ञानी असल्यामुळे तो मीटरला मीटर लावला याच गोष्टीचं भान राखतो आणि मीटरला बदलण्यापूर्वी संबंधित ग्राहकाची परवानगी घेणे बंधनकारक असून देखील त्याला न विचारता स्मार्ट मीटर बसवले जातात, असा वीज ग्राहक संघटनेचा आरोप आहे.
या ठिकाणी वीज ग्राहक संघटनेच्या वतीने आम्ही जेव्हा अधीक्षक अभियंता राग साहेबांशी मीटिंग घेतली त्यावेळी आम्ही त्यांना संघटनेच्या वतीने निवेदन दिलंय की जोपर्यंत वीज ग्राहक हा स्वतः परमिशन देऊन आपला मीटर बदला म्हणून सांगत नाही किंवा परवानगी देत नाही तोपर्यंत आपण sindhudurg जिल्ह्यामध्ये तरी वीज मीटर आपण बदलू नये व स्मार्ट मीटर लावू नये अशी आमची संघटनेच्या वतीने मागणी आहे. आणि स्मार्ट मीटर हे आम्ही कदापि खपून घेणार नाही. जर यांनी या ठिकाणी जर दांडगाई करून जर या ठिकाणी मीटर जर स्मार्ट मीटर बसवले तर sindhudurg जिल्ह्यामध्ये फार मोठं जन आंदोलन आम्ही उभारणार आहोत.
हा स्मार्ट मीटर हाय किंवा कुठला हे आम्हाला पूर्वकल्पना नव्हती. हे जुने जे मीटर होते ते त्यांनी परस्पर आम्हाला पूर्वकल्पना न देता बदललेले आहेत. दुसरी गोष्ट, जे जुने मीटर होते त्यांचं बिल मिनिमम हजाराच्या आतमध्ये यायचं. एखादं घर बंद असेल तर मिनिमम चार्जेस एकशे तीसचा असायचं, पण तेच एकशे तीसचं आता बिल सहाशे सातशे येतं. आणि सध्याचं बिल हे जे इथं आहे स्मार्ट मीटरचं, ते एक हजाराच्या आतलं बिल आता जवळजवळ चार हजारांनी वाढून येत आहे. आणि हा भुर्दंड जवळजवळ मला वाटतं ग्राहकांना किंवा जनतेला परवडणारा वाटत नाही.
आमचा आक्षेप असा आहे ह्या बाबतीत की स्मार्ट मीटर लावल्यानंतर जी अवाजवी अवाढव्य बिलं जी पूर्वी पाचशे सातशे रुपये येत होते ती आता चार हजार आणि सहा हजारच्या घरात पोचली आहेत. आणि जे उपकार्यकारी अभियंता, कनिष्ठ सहाय्यक अभियंता हे एखादा सर्वसामान्य नागरिक गेल्यानंतर त्याला ते बळजबरीने भरायला लावतायत, हा संपूर्ण अन्याय आहे.
स्मार्ट मीटर जे ग्राहक ग्राहकांना पुढे ग्राहक घातक आहे, कारण वाढीव बिलं ही आताच सध्या येत आहेत. पुढे जर हा मीटर बसला स्मार्ट मीटर तर तो मीटर पुढे बिलाला घातक असणार हे हे निश्चित, म्हणून त्याला लोकांचा विरोध होतो.
सध्या जे मा स्मार्ट मीटर बसवण्याचे काम चालू आहे प्रगतीपथावर, तेच बंद झालं पाहिजे. आणि ते सर्वसामान्य जे जुने जुने जे मीटर आहेत, म्हणजे रिडिंग घेणारे, ते मी त्यांची सर्व्हिस चांगली आहे, चांगले लोकांना सेवा देत आहेत, चांगली बिलं पण त्या पद्धतीत येत आहेत. त्यापेक्षा मीटर वाढवण्यापेक्षा त्यांच्या मीटरांचे मीटरांचे जे दर आहेत, युनिटचे दर, ते दर कमी करा. स्मार्ट मीटरची काही आवश्यकता नाही.
जनतेवर जनतेचा आधीच तीव्र रोष आहे सरकारवर आणि जर स- सरकारने जबरदस्तीने लोकांची मनाची तयारी न करता, लोकांना विचारत न घेता जर हा मीटर स्मार्ट मीटर बसवण्याचं काम केलं तर असंतोषाला सामोरं जावं लागेल सरकारला आणि त्याची दखल सरकारला घ्यावीच लागेल की हा स्मार्ट मीटर सर लोकांच्या मर्जीनेच बसवायला पाहिजे, लोकांच्या मर्जीशिवाय बसवणं चुकीचं आहे.
आपण पाहिलं की ग्राहकांची मागणी नसताना देखील हे स्मार्ट मीटर बसवले गेलेले आहेत. त्यामुळे स्मार्ट मीटरला sindhudurgaतील ग्राहकांचा विरोध आहे. त्यामुळे आवाज जनतेच्या या माध्यमातून आपण जाणून घेतलं की सध्या sindhudurgaमध्ये ह्या स्मार्ट मीटरला विरोध आहे. आंदोलन देखील बऱ्याच जणांच्या माध्यमातून केली जात आहे. त्यामुळे आवाज जनतेच्या माध्यमातून हे स्मार्ट मीटर आम्हाला नको आहे असंच येथील ग्राहक आता म्हणत आहेत.